या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. सौभाग्यवतींना हळदी कुंकू लावत वाण म्हणूनभाजीपाल्यांचे बिया. बुद्धिदेवता श्री गणेश, महर्षी मार्कंडेय महामुनी व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन, पद्मशाली सखी संगम व पद्मकमळ प्रतिष्ठानच्या उपक्रमात महिलांचे उत्साहाने सहभाग. सोलापूर. मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत महिलांना वेध लागतात हळदी कुंकू कार्यक्रमाचे. याचबरोबर उपस्थित असलेल्या प्रत्येक महिलांना वाण देण्याची प्रथा आहे. काळाच्या ओघात नवनवीन वाण देण्याचे पायंडा पडू लागला असला तरी सध्या बाजारात रसायन मिश्रित व सौम्य प्रमाणात विष असलेला भाजीपाला मिळत आहे. यामुळे मानवी जीवनाला आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. हे ओळखून श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन, पद्मशाली सखी संगम व पद्मकमळ प्रतिष्ठानच्या आयोजित उपस्थितीत असलेल्या महिला सौभाग्यवतींना हळदी कुंकू लावून वाण म्हणूनभाजीपाल्यांचे बिया देण्यात आले. जेणेकरून रसायन व विषमुक्त भाजीपाला घरच्या घरी पिकवून स्वच्छ भाज्यांचे सेवन करावे म्हणून जनजागृती होण्याच्या उद्देशाने 5 प्रकारच्या बिया महिलांना देण्यात आल्या. यामध्ये पालक, मेथी, टमाटा, हिरवी मिरची व कोथिंबीर या भाज्यांच्या बिया होत्या. मकर संक्रांतीपूर्वी भाज्यांचे दर गगनाला भिडल्या होत्या. शहरातील काही भांडारातून बिया खरेदी करून घरच्या घरीच पिकवून मस्त खा, स्वस्थ राहण्याचे आवश्यक असा सल्ला आहे. तसेच याबाबत अधिक माहिती the rose club of सोलापूरच्या अध्यक्ष व परसबागेच्या संयोजिका ममता बोलाबतीन यांनी दिल्या. शुक्रवारी संध्याकाळी पूर्व भागातील दाजीपेठेतील श्रीराम मंदिरात झालेल्या कार्यक्रमात कायद्याचे माहिती ज्ञान होण्यासाठी व मनातील भीती पळून जाण्यासाठी उपस्थित महिलांना सोप्या पद्धतीने व सविस्तर माहिती सहाय्यक सरकारी वकील विधिज्ञ शैलजा कॅतम यांनी दिले. याचबरोबर महिलांना स्वयंरोजगाराच्या संधीबाबत व उद्योजिका होण्यासाठी अधिक माहिती अनन्या महिला गृह उद्योगाच्या वतीने रेखा रुद्रोज व सायरा मुलाणी यांनी दिले. डॉक्टर प्रफुल्लिता काळजे यांनी महिलांना आरोग्य संदर्भात काळजी घेण्याचे आवाहन करून इतर माहिती दिले. अनन्या ग्रुपतर्फे उपस्थित असलेल्या सौभाग्यवतींना वाण म्हणून अगरबत्ती देण्यात आले. कार्यक्रमानंतर शालिनी दोरनाल कॅनडा व सुजाता गोल्ला मुंबई यांच्या रोशन टी हाऊसतर्फे अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती. याप्रसंगी बालकलाकार रक्षिता तलकोकुल हिने भरतनाट्यम सादर करून उपस्थितांचे मन जिंकले. सखी संगमच्या अध्यक्षा मेघा इट्टम यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाचे उद्देश विशद केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सखी संगमच्या समन्वयिका कला चन्नापटण यांनी केले. या कार्यक्रमाला पद्मकमळ प्रतिष्ठानचे संस्थापक गोपीकृष्ण वड्डेपल्ली हे सपत्नीक उपस्थित होते. फाउंडेशनचे दयानंद कोंड, श्रीनिवास रच्चा, किशोर व्यंकटगिरी, श्रीनिवास पोटाबत्ती, वैकुंठम जडल, सतीश चिटमिल यांच्यासह स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर नीता घाटे, दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रफुल्लता काळजे यांची प्रमुख उपस्थिती होती. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी पद्मशाली सखी संगमच्या अध्यक्षा मेघा इट्टम, सचिवा पूजा चिप्पा, उपाध्यक्ष कल्याणी पेनगोंडा, सल्लागार ममता मुदगुंडी, कल्पना अर्शनपल्ली, समन्वयिका गीता भूदत्त, कार्यकारिणी सदस्या वनिता सुरम, पल्लवी संगा, पद्मा मेडपल्ली, सोनाली तुम्मा, हेमा मैलारी यांचे सहकार्य मिळाले. यावेळी जवळपास 100 वर सौभाग्यवती महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.